एकनाथी भागवत आणि गावबाचं भागवत त्याच्यात कसभर सुद्धा फरक नाही, एवढं साम्य लेखन. आपल्यासारखे करीती तात्काळ. फक्त संत महात्मेच फक्त आपल्यासारखं बनवतात, इतर गेला संसारात तर आपल्यासारखं बनवतील असं नाही. कारण आपल्याला गणपती बाप्पा या 10 दिवसच्या ह्याच्यातून आपल्याला भक्ती शिकायची, कारण आपण परमार्थाकडे वळलं पाहिजे. का वळलं पाहिजे परमार्थाकडं? कारण आपल्याला इंद्रिय दिले, हात पाय कान डोळे मुख बोलावया वचन, जेणे जोडशील तू नारायण. पण नारायण जोडला कशासाठी? तेने नासे जीवपण. जीवपण म्हणजे जीवनाची दशा. आता मला सांगा, संसारात आम्हा तुम्हाला सुख आहे का? प्रत्येकाला आहे का सुख? आता आपण गाव सोडून पैसा कमा, पहिली परिस्थिती पाहिली, माणसाकडे नोकऱ्या जास्त नव्हत्या, परिस्थिती एखादा.